Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. अमरावती जिल्ह्यात गोमेवाडी येथील प्रवाशांच्या अपघात प्रकरणी महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. अपघातातील गंभीर जखमी मुकुंद देशपांडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. परतवाडा येथे झालेल्या अपघातात आता तिसऱ्या प्रवाशाची प्राणज्योत मालवली आहे. या बातमीमुळे आटपाडी तालुक्यावर पुन्हा शोककळा पसरली आहे. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील प्रवाशांचा काल शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास अमरावती जिल्ह्यातील परतवाडा हद्दीतून सदर क्रुझर गाडी मध्य प्रदेशच्या दिशेने निघाली असता परतवाडा अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील हनुमंतखेडा फाट्याजवळ क्रुझर आणि एस टी बसचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात क्रुझर चालक अप्पासो राजाराम मतकरी, राहणार कलेढोण, तालुका खटाव आणि गोमेवाडी येथील दस्तगीर बाबुमिया मुलानी, तालुका आटपाडी हे दोघे जागीच ठार झाले. तर या अपघातात मुकुंद देशपांडे आणि गोमेवाडी येथील कोतवाल बिरुदेव जाबीर गंभीर जखमी होऊन त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत होते. त्यानुसार अमरावती येथील रुग्णालयात मुकुंद देशपांडे आणि बिरुदेव जाबीर यांच्यावर उपचार सुरू असताना गोमेवाडी येथील मुकुंद पुरुषोत्तम देशपांडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काल अपघाताची माहिती मिळताच गोमेवाडी येथील नातेवाईकांसह ग्रामस्थांनी अमरावती येथे धाव घेतली होती. परंतु आज रविवारी उपचारादरम्यान मुकुंद देशपांडे यांचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच गोमेवाडीसह आटपाडी तालुक्यावर मोठी शोककळा पसरली आहे. तर दुसरीकडे गोमेवाडी येथील कोतवाल बिरुदेव जाबीर यांची प्रकृती अद्यापही चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. एकूणच गोमेवाडी येथील मुकुंद देशपांडे यांच्या मृत्यूनंतर परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. बारावीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण बी एस सी नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग सीईटी दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श बी एस सी नर्सिंग कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश एकतीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित.
पत्ता कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.